चला, आज ऑप्शन्स ट्रेडिंगमधल्या एका इंटरेस्टिंग गोष्टीबद्दल बोलूया. मी माझा एक यशस्वी ट्रेड दाखवणार आहे, ज्यातून मला तब्बल बारा हजार रुपयांचा फायदा झाला आणि त्यातून आपण जे काही शिकू त्यावरून एकत्र एक नवीन ट्रेड कसा सेट करायचा ते बघू. चला तर मग सुरू करूया. ओके, तर सगळ्यात आधी रिझल्ट बघूया. हा आकडा बघा, माझ्या मागच्या ट्रेडचा नेट प्रॉफिट प्लस बारा हजार रुपये. आता हा आकडा फक्त शक्य नाहीये, तर योग्य स्ट्रॅटजी वापरून तो कसा मिळवता येतो हेच आपण आज स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तर आज आपण नक्की काय करणार आहोत? आपण फक्त प्रॉफिट बघणार नाहीये, तर त्यामागे का आणि कसं झालं हे शोधणार आहोत. म्हणजे ऑप्शनची खरी व्हॅल्यू कशी ओळखायची आणि त्या माहितीचा वापर करून बी टी सीवर एक नवीन विचारपूर्वक ट्रेड कसा तयार करायचा हे मी दाखवणार आहे. चला तर मग त्या बारा हजार रुपयांच्या प्रॉफिटवाल्या ट्रेडचं एक प्रकारे पोस्टमॉर्टम करूया. कारण बघा, प्रत्येक यशस्वी ट्रेडमागे फक्त नशीब नसतं, तर एक विचारपूर्वक आखलेली स्ट्रॅटेजी असते. ती स्ट्रॅटेजी नक्की काय होती तेच बघूया. ओके, तर ही होती त्या ट्रेडची सुरुवात. माझा अंदाज होता की बी टी सीची किंमत खाली जाणार आहे, म्हणजे मी होतो बेरिश. त्यानुसार मी चौऱ्याहत्तर हजाराच्या स्ट्राईक प्राइसचा एक पुट ऑप्शन निवडला. त्यावेळेस बी टी सीची किंमत होती पंच्याहत्तर हजार. या अंदाजावर मी एकूण बारा हजार रुपये गुंतवले, ज्यासाठी मला पर युनिट चारशे ऐंशी रुपये प्रीमियम द्यावा लागला. आणि झालंही तसंच. माझा अंदाज अगदी खरा ठरला. बी टी सीची किंमत बहात्तर हजार पाचशेच्या खाली आली. आता याचा परिणाम काय झाला? माझ्या पुट ऑप्शनचा प्रीमियम सरळ डबल झाला, म्हणजे चारशे ऐंशी रुपयावरून थेट नऊशे साठ रुपये. गंमत बघा, मार्केट फक्त तीन पॉईंट तीन टक्के खाली गेलं, पण माझ्या गुंतवणुकीवर मला शंभर टक्के रिटर्न मिळाला आणि माझा एकूण नफा झाला बारा हजार रुपये. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे झालं कसं? यामागे तीन मुख्य कारणं होती. पहिलं, आपण निवडलेली strike price in the money झाली, म्हणजेच तिला एक खरी किंमत मिळाली. दुसरं, आपण आपला ब्रेक इव्हन पॉइंट ओलांडला, म्हणजेच आपण प्रॉफिट झोनमध्ये आलो. आणि तिसरं, वेळेनुसार कमी होणारी एक्स्ट्रिन्सिक व्हॅल्यू कमी झाली, ज्याचा डायरेक्ट फायदा ऑप्शन बायरला होतो. या तिन्ही गोष्टी आपण पुढे डिटेलमध्ये बघू. हा नियम अगदी पाठ करून ठेवा. Put option in the money तेव्हाच होतो जेव्हा स्टॉकची किंमत तुम्ही निवडलेल्या स्ट्राईक किमतीच्या खाली जाते. अगदी साधा नियम आहे, पण माझ्या त्या यशस्वी ट्रेडच्या मुळाशी हाच होता. ठीक आहे, तर आता ह्या प्रॅक्टिकल उदाहरणावरून आपण थोडं थिअरीकडे वळूया. कोणत्याही ऑप्शनची किंमत, जिला आपण प्रीमियम म्हणतो, ती नक्की कशाने बनलेली असते? हे रहस्य उलगडणं यशस्वी ट्रेडिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे.
यासाठी एक बेसिक कॉन्सेप्ट आहे, मनीनेस. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या ऑप्शनची स्ट्राईक प्राईस आणि मार्केटची सध्याची किंमत ह्यांच्यात काय नातं आहे हेच मनीनेस ठरवतं. म्हणजे तुमचा ऑप्शन सध्या फायद्यात आहे, तोट्यात आहे की न्यूट्रल आहे हे यावरून ठरतं. मनीनेसच्या या तीन मुख्य अवस्था आहेत. एक, इन the money किंवा I T M, जिथे ऑप्शनला स्वतःचं असं काहीतरी खरं मूल्य असतं. दुसरं, ॲट the money किंवा ए टी एम, जिथे स्ट्राईक प्राईस आणि मार्केट प्राईस जवळपास सारखीच असते. आणि तिसरं, आउट ऑफ the money किंवा ओ टी एम, जिथे ऑप्शनला सध्या तरी कोणताही खरं म्हणजे इंट्रिन्सिक मूल्य नसतं. आता खरी गंमत इथेच आहे. कोणत्याही ऑप्शनचा प्रीमियम हा दोन गोष्टींनी बनलेला असतो. एक म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू, ज्याला आपण सोप्या भाषेत रिअल व्हॅल्यू म्हणू शकतो, म्हणजे ऑप्शन आजच्या तारखेला खरंच किती किमतीचा आहे. आणि दुसरा भाग म्हणजे एक्स्ट्रिन्सिक व्हॅल्यू, याला आपण होप व्हॅल्यू किंवा आशेचं मूल्य म्हणूया. यात भविष्यातल्या वेळेची किंमत आणि बाजारातल्या चढ उताराची शक्यता यांसारख्या गोष्टी मोडतात. कॉल ऑप्शनसाठी इंट्रिन्सिक व्हॅल्यू काढायचा हा एक साधा फॉर्म्युला आहे: स्टॉकची किंमत मायनस स्ट्राईकची किंमत. यातून आपल्याला ऑप्शनची खरी किंमत किती आहे हे लगेच कळतं. आणि हो, जर उत्तर मायनसमध्ये आलं तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू शून्य असते, कारण ती कधीच नेगेटिव्ह असू शकत नाही. ओके, चला आता ही सगळी थिअरी वापरून आपण आपल्या पुढच्या प्रॅक्टिकल ट्रेडची प्लॅनिंग करूया. यावेळी माझा अंदाज तेजीचा आहे, म्हणून आपण एका आउट ऑफ the मनी म्हणजेच ओ टी एम कॉल ऑप्शनवर फोकस करणार आहोत. तर माझा अंदाज आहे की बी टी सीची किंमत वाढेल, म्हणजे मी बुलिश आहे. म्हणून मी सत्याहत्तर हजारांच्या स्ट्राईकचा कॉल ऑप्शन विकत घेणार आहे. सध्याची स्पॉट प्राईज आहे पंच्याहत्तर हजार पाचशे. यासाठी मला सातशे वीस रुपये प्रीमियम द्यावा लागेल, म्हणजे माझा एकूण खर्च होईल अठरा हजार रुपये. आता एक गोष्ट लक्षात घ्या, या ट्रेडमधून पैसे कमावण्यासाठी बी टी सीला सत्याहत्तर हजार सातशे वीसचा आकडा पार करावा लागेल. हा आहे माझा ब्रेक इव्हन पॉइंट, जो आपण स्ट्राईक प्राईजमध्ये प्रीमियम ॲड करून काढतो. आणि इथे बघा, हे अगदी क्रिस्टल क्लिअर आहे. हा एक ओ टी एम ऑप्शन असल्यामुळे त्याचा पूर्ण प्रीमियम म्हणजे शंभर टक्के किंमत ही फक्त आणि फक्त एक्स्ट्रिन्सिक व्हॅल्यू आहे. सोप्या भाषेत यात सध्या काहीही रिअल व्हॅल्यू नाही, जे काही आहे ते फक्त होप व्हॅल्यू आहे. कोणताही ट्रेड घेण्याआधी त्यातलं रिस्क आणि रिवॉर्ड समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. चला तर मग बघूया या ट्रेडमध्ये काय पणाला लागलंय आणि काय मिळू शकतं. ह्या ट्रेडची सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? रिस्क लिमिटेड आहे. म्हणजे माझं जास्तीत जास्त नुकसान किती होऊ शकतं? तर मी भरलेला प्रीमियम म्हणजेच अठरा हजार रुपये, बस. पण प्रॉफिटची शक्यता ती अनलिमिटेड आहे. बी टी सीची किंमत जितकी वाढ जाईल तितका माझा नफा वाढतच जाईल.
तर मग या होप व्हॅल्यूला रिअल प्रॉफिटमध्ये कसं बदलायचं? यासाठी काय व्हायला हवं? पहिलं, बी टी सीची किंमत वाढून ऑप्शनला ओ टी एममधून I T M व्हायला हवं. दुसरं, बाजारात अचानक मोठी उलथापालथ झाली किंवा अस्थिरता वाढली तर ह्या होप व्हॅल्यूची किंमत वाढते आणि त्याचाही फायदा होतो. पण आपला एक दुश्मन आहे, तो म्हणजे वेळ. जसजसे दिवस पुढे जातील तसतशी ही होप व्हॅल्यू आपोआप कमी होत जाते, ज्याला टाइम डीके म्हणतात. ही स्ट्रॅटेजी फक्त थिअरीमध्येच चांगली नाहीये, तर प्रत्यक्षात तिने कशी कामगिरी केली आहे हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे. चला, माझ्या गेल्या महिन्याच्या आकड्यांवर एक नजर टाकूया. गेल्या एकोणतीस ट्रेड्सपैकी तब्बल चौऱ्याऐंशी टक्के ट्रेड्स यशस्वी झाले आहेत. ही एक जबरदस्त आणि कन्सिस्टंट कामगिरी म्हणायला हवी. आणि ह्या यशस्वी ट्रेड्समुळे ह्या महिन्यातला एकूण प्रॉफिट आहे प्लस एक लाख एकसष्ट हजार सहाशे रुपये. हे आकडे या स्ट्रॅटेजीच्या सातत्यपूर्ण यशाची साक्ष देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा आकडा, सरासरी रिस्क टू रिवॉर्ड रेशो आहे one is to three point two. याचा सरळ अर्थ असा की प्रत्येक एक रुपयाच्या रिस्कवर मी सरासरी तीन पॉईंट दोन रुपये कमावले आहेत. हीच एका चांगल्या मजबूत स्ट्रॅटेजीची खरी ओळख आहे. तर या सगळ्याचा अर्थ काय? प्रीमियममधली रिअल व्हॅल्यू आणि होप व्हॅल्यू समजून घेणं हे फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर ते एका हाय परफॉर्मन्स ट्रेडिंग स्ट्रॅटेजीमागचं खरं इंजिन आहे. हेच तुम्हाला फक्त अंदाज लावण्यापासून एक विचारपूर्वक स्ट्रॅटेजी बनवण्याकडे घेऊन जातं. आता शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. हे सगळं समजून घेतल्यावर स्वतःच्या ट्रेडिंग स्टाईलसाठी काय निवडायला हवं? इन the money ऑप्शन्सची ठोस रिअल व्हॅल्यू की आउट ऑफ the मनी ऑप्शन्समध्ये दडलेलं मोठं यश मिळवून देणारं होप व्हॅल्यू? यावर नक्की विचार करायला हवं.